जय श्रीराम, जय महाभारती. विश्व हिंदू परिषद अंतर्गत बजरंग दलचे दादर जिल्हा गोरक्षक प्रमुख आणि युवा हिंदू रक्षक संघाचे महामंत्री श्रीपादजी सावंत यांनी केसरी न्यूज मीडियाशी संवाद साधताना सांगितले की, येत्या नवरात्री महोत्सवाच्या काळात संयुक्तरित्या दुर्गाष्टमीचा कार्यक्रम करणार आहोत. श्रीपादजी सावंत यांनी पुढे असे सांगितले की, दुर्गाष्टमी उत्सव निमित्त वरळीतील समस्त हिंदू जनतेला आवाहन करण्यात येत आहे की, युवा हिंदू रक्षक संघाद्वारे दरवर्षी नवरात्र उत्सव चालू असताना अष्टमीच्या दिवशी दुर्गाष्टमीचा कार्यक्रम साजरा केला जातो. सार्वजनिक उत्सव चालू असताना जनजागृती करणे आणि परिसरातील भाविकांना हिंदुत्वाबाबत जागरूक करणे हे महत्त्वाचे हिंदू जागरणाचे कार्य करण्याचे उद्दिष्ट युवा हिंदू रक्षक संघ गेली काही वर्ष करत आहे. तरी परिसरातील देवीभक्त आणि हिंदुत्ववादी सं संस्था संघटना यांनी या कार्यक्रमात आम्हाला सहकार्य करून आपलाही या ईश्वरी कार्यात सहभाग नोंदवावा अशी नम्र विनंती केसरी न्यूज मीडियाशी बोलताना केली. सदर नवरात्री उत्सव कार्यक्रमाचे स्थान विजयदीप क्रीडा मंडळ, सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळ, वारसलेन, वरळी कोळीवाडा, मुंबई तीस येथे असून या कार्यक्रमाची वेळ दुर्गाष्टमी काळ रात्री सात वाजता अशी असून सर्व देवी भक्त आणि परिसरातील सज्जन शक्तीने उपस्थित राहावं असे आवाहन करण्यात आले. केसरी न्यूज मीडियाशी बोलताना त्यांनी असे सांगितले की, वरील दोन्ही संस्था संघटनाच्या माध्यमातून येणाऱ्या सोमवारपासून म्हणजे दर महिन्याच्या शेवटच्या सोमवारी प्राचीन केदारेश्वर मंदिर, वरळी दूरदर्शन शेजारी महाआरती घेण्यात येणार आहे. या आरतीची वेळ महादेव मंदिराच्या पारंपरिक वेळेतच असेल. केसरी न्यूज मीडियाशी बोलताना श्रीपादजी सावंत यांना माहिती विचारली असता त्यांनी असे सांगितले की, युवा हिंदू रक्षक संघ या संस्थेची स्थापना आषाढी एकादशी दोन हजार बावीस साली वरळी येथे झाली. हिंदू युवांना एकत्र आणून सनातन संस्कृतीबद्दल जागरूक करणे या उद्देशाने या संघटनेची स्थापना झाली. या युवा हिंदू रक्षक संघाचे काही उपक्रम चालतात. दर रविवारी गौतम बुद्ध उद्यान, वरळी सीफेस येथे मोफत योग प्रशिक्षण वर्ग सुरू आहेत. आठवड्याच्या दर मंगळवार आणि गुरुवारी बिडवीचाळ नंबर पन्नास, तळमजला, जांभोरी मैदान येथे वरळ वेद आणि उपनिषद या धर्मग्रंथांचे मोफत प्रशिक्षण वर्ग सुरू आहेत. या वर्गाला तरुणांचा चांगला प्रतिसाद आहे. सर्वसाधारण तीस ते पस्तीस तरुण आणि बाल उपस्थित असतात. शिवाय महिन्याच्या शेवटच्या सोमवारी केदारेश्वर देवालय दूरदर्शन वरळी येथे महाआरती आता सुरू करत आहेत. युवा हिंदू रक्षक संघ संस्थापक अर्जुनजी मेघे आणि सहसंस्थापक शिवम पांडे असून महामंत्री श्रीपाद सावंत आहेत. मी गिरीश भोसले आणि माझे सहकारी Lilendra Jha, Kesari news media, Worli. जय श्रीराम.